तुमचं नाव काय साहेब?
माझं नाव अमोल पाटील.
बरं पाटील साहेब, तुम्ही काय करता व्यवसाय वगैरे?
मी प्रायव्हेट स्कूलमध्ये शिक्षक आहे.
होय का? वा वा वा. अच्छा, प्रायव्हेटमध्ये, सरकारी नाही?
सरकारी नाही अजून.
म्हणजे विना अनुदानित.
विना अनुदान.
मग ती शाळा म्हणजे कुठल्या पॉलिटिकल वगैरे यांची आहे की आपलं?
नाही, नाही, सामान्य इथं लोकल कमिटी आहे.
मग आता मला सांगा की इथं तुम्ही म्हणजे मराठी माणसं आहात, तर इथलं जीवन आणि महाराष्ट्रातलं म्हणजे बाउंड्री क्रॉस केलं काय फरक आहे?
आम्हाला तरी अजिबात काही फरक वाटत नाही. आम्ही अगदी म्हणजे महाराष्ट्रात राहिल्यासारखं आतापर्यंत राहत आलोय. फक्त कसं कागदोपत्री किंवा जे सरकारी कामं आम्ही कार्यालयात जातोय त्यावेळी थोडं अडचण येते, कन्नड थोडं येत नसल्यामुळं कुणाला तरी विचारून किंवा हे करून. आता बऱ्यापैकी आम्हाला बोललेलं समजतंय, पण बोलताना प्रॉब्लेम होते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कन्नड नाही जमत एवढं?
समजतंय, मोडकं तोडकं बोलतोय आम्ही.
मग तुम्हाला मराठी असल्याचा अभिमान आहे का कर्नाटकात असल्याचा अभिमान आहे?
मराठी तर निश्चितपणे आम्ही मराठी असण्याचा अभिमान आहे आम्हाला त्याच्याबद्दल, कारण कर्नाटकात असलो म्हणजे काय आम्ही मराठी असण्याचा आम्हाला हे वाटतंय अशातला काय भाग नाही. बहुसंख्य समाज इथं मराठी असल्यामुळे त्याचं काय फारसं हे येत नाही. फक्त कार्यालयीन भाषेपुरतं थोडंसं अडचण येते एवढंच, बाकी काय.